राज्यातील सर्व 48 जागाचा निकाल EVMमध्ये बंद झाला. त्यामुळे आता चर्चा सुरू झाली आहे ती कोण जिंकणार, कोण हरणार. आता यात अजितदादाच्या राष्ट्रवादीला इनमीन 4 जागा मिळाल्याने राष्ट्रवादीचे उमेदवार कुठल्या जागेवर जिंकून येत आहे की प्रतिष्ठेच्या असणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवार यांच्या हाती भोपळा मिळतोय, पाहूया सविस्तर. पहिली जागा आहे ती शिरूरची. इथे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी काटेकी टक्कर पाहायला मिळाली. शरद पवार गटाकडून स्टँडिंग खासदार अमोल कोल्हे यांच्या विरोधात अजित पवार गटाने शिंदे गटातून आढळराव पाटलांची निवडणुकीच्या तोंडावर आयतवारी केली. तरीही जनतेचा कौल पाहता राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा झालेल्या या शिरूरच्या अटीतटीच्या लढतीत तुतारीचा आवाज जास्त दिसतोय, म्हणजे अमोल कोल्हे आघाडीवर राहील. दुसरी जागा आहे ती रायगडची. इथं अजित पवार गटाकडून सुनील तटकरे तर ठाकरे गटाकडून अनंत गीते अशी लढत झाली. घड्याळ विरुद्ध मशाल अशा लढतीत अनंत गीते यांचा निसटत्या लीडने रायगडमधून विजय होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. आता पाहूया तिसरा आणि सगळ्यांच्या चर्चेचा विषय असलेला बारामती लोकसभा मतदारसंघ. बारामतीची निवडणूक अनेक अर्थाने महत्त्वाची होती. इथून फक्त एका मतदारसंघाचा खासदार निवडून येणार नव्हता. इथल्या निकालावर खरी राष्ट्रवादी कुणाची, कार्यकर्ते कुणाच्या पाठीशी आहे, बारामतीचा कौल कुठल्या पवारांना जातो अशा अनेक प्रश्नाचा उलगडा या निवडणुकीतून होणार आहे. त्यामुळं सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत कन्फर्म झाल्यापासूनच बारामती ताब्यात घेण्यासाठी दोन्ही बाजूने जोर लावण्यात आला होता. सहानुभूतीचे मतं प्लस शरद पवार समर्थक मतं, भाजप विरोधी मतं, अजितदादा विरोधी मतं, महाविकास आघाडीच्या प्रभावाखालील मतं, दलित आणि मुस्लिम मतं हे सगळं जोडून पाहिलं तर निकाल हा निसटत्या हाताने सुप्रिया ताईच्या बाजूने लागेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अजित पवार गट लढत असणारा शेवटची आणि चौथी जागा म्हणजे धाराशिवची जागा. ठाकरेच्या बाजूने असणाऱ्या सहानुभूतीच्या लाटेचा मोठा इम्पॅक्ट धाराशिवमध्ये पाहायला मिळाला. वाढलेली महागाई, शेतीचे प्रश्न आणि मराठा आरक्षण हे सगळे मुद्दे ओमराजे निंबाळकरांच्या पायथ्यावर पडताना दिसून आले. प्रचाराच्या पहिल्या दिवसापासूनच ओमराजेंनी लीड घेतली होती. तीच प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी बूथ मॅनेजमेंटवरही कायम ठेवल्याने इथं मशाल निवडून येते असा एकूणच कल आहे. एकूणच काय तर अजित पवार गटाच्या वाटेला आलेल्या 5 जागांपैकी एक जागा त्यांनी महादेव जानकर यांच्या रासपला सोडल्यामुळे उरलेल्या 4 जागावर लढत अटीतटीचे होईल. पण खूप मोठ्या कष्टाने एखाद्या जागेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला विजय मिळवता येईल असं सध्या तरी चित्र आहे. त्यामुळं अजित पवारांची राष्ट्रवादी 4 पैकी किती जागावर जिंकून गुलाल उधळेल, तुमचा अंदाज काय? कमेंट करून नक्की सांगा.